या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक सहा कार्यालयानं अलीकडील लाच प्रकरणाबाबत अधिकृत खुलासा करत जिल्हाधिकारी कार्यालय किंवा संबंधित भूसंपादन शाखेचा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील भूषण महावीर पाटील, बापूसो बाळगोंडा पाटील आणि सावित्री बापूसो पाटील यांनी दूधगंगा डावा कालवा प्रकल्पासाठी संपादित जमिनीचा मोबदला मिळवण्यासाठी चार सप्टेंबर रोजी अर्ज दाखल केला होता. त्रुटी दुरुस्तीनंतर संबंधित खातेदारांना बारा नोव्हेंबर रोजी स्वाक्षरीसाठी बोलावण्यात आलं होतं. त्या दिवशी आधार पडताळणी पूर्ण झाल्यानंतर मोबदला वाटप वाउचरवर उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक सहा यांच्या स्वाक्षरी घेण्यात आल्या. यानंतरच संबंधित लाच प्रकरण घडलं असून या घटनेचा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा भूसंपादन विभागाशी काहीही संबंध नाही असं स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. दरम्यान अटक केलेले निवृत्त नायब तहसीलदार यांची रवानगी जेलमध्ये करण्यात आली असून लवकरच त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कार्यालयातील कामकाज पूर्णपणे ई ऑफिस प्रणालीद्वारे पार पडत असून नागरिकांच्या अर्जावर मुदतीत कार्यवाही केली जाते असंही सांगण्यात आलं. याशिवाय कोणत्याही कामासाठी कर्मचारी किंवा त्रयस्थ व्यक्तीने पैशांची मागणी केल्यास नागरिकांनी त्यास बळी पडू नये, तसेच थेट उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक सहा यांना सोमवार व शुक्रवार या दिवशी भेटावं असं आवाहन उपजिल्हाधिकारी अर्चना नष्टे यांनी केलं आहे.